नमस्कार. तुम्हाला माहीत आहे, शेकडो वर्षांपूर्वी संतांनी सांगितलेले विचार आजही आपल्या समस्यांवर रामबाण उपाय ठरू शकतात. रामकृष्ण हरी. आज आपण एका अशाच श्रेष्ठ संतवाणीचा अर्थ पाहणार आहोत, जो तुमच्या जगण्याचा दृष्टिकोन बदलू शकतो. व्हिडिओच्या शेवटी आम्ही या विचारांचे मानवी जीवनातील महत्त्व सांगितले आहे, त्यामुळे शेवटपर्यंत सोबत राहा. लोककल्याणाच्या या कार्यात जोडले जाण्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. संत म्हणतात, आपण जेव्हा मीपणा, इगो धरून ठेवतो तेव्हाच ताण वाढतो. मस्तक चरणी ठेवा म्हणजेच आपला अहंकार बाजूला ठेवा. अखंड मनचरणी असणे म्हणजे विचलित न होता एका ध्येयावर लक्ष केंद्रित करणे. सततच्या विचारांमुळे होणारा मानसिक थकवा यामुळे कमी होतो. वाया तोंडपेटी करू नका असा सल्ला संत देतात. आजच्या काळात सोशल मीडियावरील वाद किंवा इतरांच्या आयुष्यात डोकावणे हा मोठ्या स्ट्रेसचा विषय आहे. त्यापासून दूर राहणे हाच सुखाचा मार्ग आहे. जे आहे त्यात सुख मानणे. सुखे म्या ठेविले मस्तकासी ही वृत्ती स्ट्रेस कमी करण्यासाठी जालिम उपाय ठरते. संत कर्ममेळा हे संत चोखामेळा आणि संत सोयराबाई यांचे सुपुत्र. त्यांचा कालखंड साधारणपणे चौदाव्या शतकातील आहे. त्याकाळी जातीव्यवस्थेच्या बंधनामुळे त्यांच्या वाट्याला प्रचंड हालअपेष्टा, अपमान आणि सामाजिक बहिष्कार आला. हा अभंग म्हणजे एखाद्या तत्वज्ञाने पुस्तकातून शिकवलेले ज्ञान नसून ते अनुभववाणी आहे. कर्ममेळा यांनी पाहिलं की लोक कर्मकांडांत आणि कोरड्या पांडित्यात गुंतलेले आहेत, पण प्रत्यक्षात माणुसकी हरवली आहे. या कष्टांतून त्यांना एक गोष्ट उमजली. जगाशी वाद घालण्यापेक्षा त्या विठ्ठलाच्या चरणी मन स्थिर करणे जास्त सुखकारक आहे. ही त्यांची बंडखोरी नव्हती, तर त्यांचे समाधान होते. प्रत्येक चरणांचा भावार्थ खालीलप्रमाणे. पहिले चरण, अखंड ते मन ठेवले चरणी. अर्थ, माझे मन सतत विठ्ठलाच्या चरणांशी जडलेले आहे. आजच्या काळात आपले मन फ्रॅगमेंटेड, तुकड्या तुकड्यात विभागलेले आहे. कधी ते भूतकाळातील पश्चात्तापात असते, तर कधी भविष्यातील चिंतेत. अखंड म्हणजे विखुरलेल्या मानसिक ऊर्जेला एका केंद्रावर आणणे, इंटिग्रेशन ऑफ थॉट. अंतर्मनावरील प्रभाव. जेव्हा आपण एखादी गोष्ट चरणी समर्पण वृत्तीने ठेवतो, तेव्हा मनातील इगो, अहंकार गळून पडतो. अहंकाराचा त्याग केल्यामुळे मेंदूतील कॉर्टिसोल, तणाव संप्रेरक कमी होऊन मन शांत होते. उदाहरण, एखाद्या अवघड शस्त्रक्रियेवेळी डॉक्टर सर्व प्रयत्न करून जेव्हा आता सर्व देवाच्या हाती म्हणतात, तेव्हा त्यांच्या मनातील जो प्रचंड ताण असतो तो हलका होतो. हे समर्पण त्यांना पुढील कामासाठी स्थिर करते. दुसरे चरण, गोड गोजिरी विठोबाची पावले. अर्थ, विठ्ठलाची ती सुंदर पावले मी आनंदाने डोक्यावर धारण केली आहेत. मानसशास्त्रात व्हिज्युअलायझेशन थेरपी खूप महत्त्वाची आहे. गोड गोजिरी हे शब्द मनामध्ये एक सकारात्मक प्रतिमा, पॉझिटिव्ह इमेज तयार करतात. अंतर्मनावरील प्रभाव. मस्तकासी पाय ठेवणे म्हणजे आपल्या बुद्धीला दैवी शक्तीच्या अधीन करणे. जेव्हा आपण स्वतःच्या निर्णयांच्या ओझ्याखाली दबतो, तेव्हा कोणीतरी समर्थ शक्ती माझ्या पाठीशी आहे हा भाव सुरक्षिततेची भावना, सेन्स ऑफ सेक्युरिटी निर्माण करतो. उदाहरण, लहान मूल जेव्हा रडत असते आणि आईने त्याला जवळ घेऊन डोक्यावर हात ठेवला की ते शांत होते. तसेच विठ्ठलाची पावले डोक्यावर ठेवणे म्हणजे ब्रह्मांडाच्या संरक्षणात आपण सुरक्षित आहोत हा भाव जागवणे होय.
तिसरे चरण, वाया तोंडपिटी करा कशासाठी. अर्थ, तुम्ही व्यर्थ बडबड का करता? तुमची वागणूक मला समजली आहे. समाज अनेकदा आपल्याला सल्ले देतो, टीका करतो. यामुळे मानसिक गोंधळ, अँक्झायटी वाढतो. कर्ममेळा इथे बाहेरील गोंधळाला छेद देतात. अंतर्मनावरील प्रभाव हे चरण माणसाला सिलेक्टिव्ह लिसनिंग शिकवते. बाहेरील टीकेकडे दुर्लक्ष करून स्वतःच्या आंतरिक आनंदाकडे वळणे, याला मानसशास्त्रात इंटरनल लोकस ऑफ कंट्रोल म्हणतात. उदाहरण, ऑफिसमध्ये एखादा सहकारी तुमची उणीदुणी काढत असेल तर त्याकडे तोंडपिटी म्हणून दुर्लक्ष करणे आणि स्वतःच्या कामात मग्न राहणे हाच मानसिक शांतीचा मार्ग आहे. चौथे चरण, कर्ममेळा म्हणे लोटांगण पायी. अर्थ, कर्ममेळा म्हणतात मी तुझ्या पायाशी लोटांगण घालतो, मला फक्त तुझे पाय, भक्ती दे. लोटांगण घालणे म्हणजे स्वतःच्या सेल्फला पूर्णपणे विसर्जित करणे. जेव्हा आपली मागणी, एक्सपेक्टेशन्स कमी होते तेव्हा दुःख आपोआप संपते. अंतर्मनावरील प्रभाव हे चरण ग्रॅटिट्यूड, कृतज्ञता आणि कंटेंटमेंट, समाधान शिकवते. मला हे हवे ते हवे या धावपळीतून मुक्त होऊन जे आहे त्यात मी सुखी आहे हा विचार मनाला अल्फा स्टेटमध्ये नेतो. आदरणीय श्रोते हो, आज आपण संत कर्ममेळा यांच्या एका छोट्या पण अत्यंत प्रभावी अभंगावर चर्चा करत आहोत. अनेकदा आपल्याला वाटते की अध्यात्म म्हणजे केवळ टाळ मृदंगाचा गजर आणि विज्ञान म्हणजे प्रयोगशाळा, पण हा अभंग या दोघांचा सुवर्णमध्य आहे. कर्ममेळा म्हणतात अखंड ते मन ठेवले चरणी. आजच्या डिस्ट्रॅक्शनच्या युगात आपले मन पाच मिनिटेही एका ठिकाणी राहत नाही. विज्ञान सांगते की मल्टीटास्किंगमुळे मेंदूची कार्यक्षमता कमी होते. संतांनी दिलेला अखंड राहण्याचा सल्ला हा खरं तर मानसिक आरोग्याचा मंत्र आहे. जेव्हा आपण आपले मन एका उदात्त ध्येयावर केंद्रित करतो तेव्हाच आपली प्रगती होते. वाया तोंडपिटी करा कशासाठी या ओळीतून संतांनी प्रॅक्टिकल प्रॅक्टिकल होण्याचा संदेश दिला आहे. केवळ बोलण्याने किंवा माहिती गोळा करण्याने ज्ञान मिळत नाही. विज्ञान प्रयोगावर विश्वास ठेवते आणि भक्ती अनुभवावर. तुमची रहाटी म्हणजेच तुमची वागणूक तुमची खरी ओळख असते. आपण काय बोलतो यापेक्षा आपण काय आहोत हे महत्त्वाचे आहे. मस्तक चरणी ठेवणे म्हणजे बुद्धीचा अहंकार सोडणे. विज्ञान कितीही प्रगत झाले तरी ते निसर्गाच्या नियमांच्या पलीकडे जाऊ शकत नाही. जेव्हा आपण निसर्गासमोर, त्या वैश्विक शक्तीसमोर नतमस्तक होतो तेव्हा आपल्यातील तणाव, स्ट्रेस कमी होतो. लोटांगण ही क्रिया आपल्याला आपल्या मुळांची याद करून देते. हा अभंग ऐकल्यानंतर प्रेक्षकांचा दृष्टिकोन बदलणे अपेक्षित आहे. भक्ती म्हणजे अंधश्रद्धा नसून ती मनाची शिस्त आहे. विज्ञानासारखीच ती सुद्धा सत्याचा शोध घेते. कर्ममेळा आपल्याला स्वतःच्या मनावर ताबा मिळवून व्यर्थ बडबड सोडून कृतीतून, रहाटीतून स्वतःला सिद्ध करायला सांगतात. विठ्ठलाचे पाय डोक्यावर असणे म्हणजे सृष्टीच्या निर्मात्याच्या तत्वांना आपल्या विचारात स्थान देणे. चला तर मग या अभंगातील अखंड ध्यास घेऊन आपण आपल्या जीवनाचे विज्ञान सुसह्य करूया. आधुनिक उदाहरण, ऑफिसमधील राजकारण किंवा घराघरातील वाद. समजा तुमच्या ऑफिसमध्ये तुमच्याबद्दल काही चुकीच्या अफवा पसरवल्या जात आहेत किंवा तुमच्या कामाचे श्रेय दुसरेच कोणीतरी घेत आहे.
अशावेळी सामान्यतः आपली तोंडपिटी वाद घालणे, स्पष्टीकरण देणे सुरू होते. हा अभंग इथे कसा लागू होतो? आपले लक्ष राजकारणाकडे न ठेवता आपल्या कामावर, आपल्या विठ्ठलावर केंद्रित करा. लोकांचा स्वभाव बदलणे आपल्या हातात नाही हे ओळखून त्यांच्या वागण्याकडे दुर्लक्ष करा. आपले ध्येय आणि आपले नीतिमूल्य यालाच सर्वोच्च माना. जेव्हा तुम्ही स्वतःच्या कामाशी प्रामाणिक राहून शांत राहता, तेव्हा समोरच्याची तोंडपिटी आपोआप फोल ठरते. नवीन पिढी अभंगाचा मसुदा. हे एव्हरीवन, आजच्या हायस्पीड जगात आपण सगळेच जण व्हॅलिडेशनच्या मागे धावत आहोत. इंस्टाग्रामवर किती लाईक्स आले, लोक आपल्याबद्दल काय कम्युनिकेट करतात, यातच आपलं अर्धे आयुष्य जातंय. संत कर्ममेळा नेमक्या याच समस्येवर बोट ठेवतात. तुमचं मन ब्राउझरसारखं आहे ज्यात शंभर टॅब्स उघडे आहेत. कर्ममेळा म्हणतात, ते सगळे टॅब्स बंद करा आणि एकाच मेन सर्व्हरवर, तुमच्या पॅशनवर किंवा ध्येयावर फोकस करा. आई मी मायसेल्फच्या पलीकडे एक जग आहे. जेव्हा आपण म्हणतो की मला सगळं कळतं, तिथेच आपली प्रगती थांबते. एखाद्या मार्गदर्शकाला, मेंटॉर किंवा निसर्गाला शरण जाण्यात जी ताकद आहे ती अहंकारात नाही. सोशल मीडियावर लोक काय कॉमेंट करतात किंवा लोक काय जज करतात याला संत कर्ममेळा तोंडपेटी म्हणतात. लोकांच्या ओपिनियन्सपेक्षा तुमच्या इनर पीसला जास्त व्हॅल्यू द्या. लोक बोलणारच, पण तुम्हाला तुमची रहाटी पाथ माहीत पाहिजे. गाडी, बंगला, आयफोन हे सगळं टेम्पररी आहे. कर्ममेळा म्हणतात, त्या ईश्वराकडे किंवा युनिव्हर्सकडे अशी गोष्ट मागा जी कायम टिकेल, आणि ती म्हणजे कन्सिस्टन्सी आणि पीस. आजची कृती, कॉल टू ॲक्शन. आज दिवसभर तुम्ही एक प्रयोग करून पहा. तुमच्या मनाविरुद्ध काही घडले, कोणी टोमणा मारला किंवा ट्रॅफिकमुळे चिडचिड झाली, तर तोंडपिटी, वाद न करता फक्त मनातल्या मनात विठ्ठल विठ्ठल म्हणा किंवा दीर्घ श्वास घेऊन शांत रहा. आजचा दिवस प्रतिक्रिया न देण्याचा, झिरो रिॲक्शन डे म्हणून जगून पहा. तुम्हाला मिळणारी शांतता हीच विठ्ठलाची पावले असतील. धन्यवाद. तुमच्या मनातील एखादा आवडता अभंग किंवा संतांची शिकवण कमेंटमध्ये नक्की लिहा. आपण त्यावर नक्कीच चर्चा करू. संतांच्या या दरबारात तुम्ही सहभागी झालात त्याबद्दल खूप खूप आभार. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, पंढरीनाथ महाराज की जय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.